सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मी 10 वर्षाहून अधिक वेळ भाजपमध्ये एकाग्रतेने कार्य केलंय. मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार हरीश पिंपळे यांच्यासोबत नित्याने कित्येक वर्ष कार्य केलंय. त्यांचा व खासदार अनुप धोत्रे यांचा निवडणुकीवेळी दिवस रात्र एक करून प्रचार केला. अनुप धोत्रे व आमदार हरीश पिंपळे यांनी मला महानगरपालिकेच्या वेळी उमेदवारी देऊ असे आश्वासित केलंय, परंतु ऐन वेळेवर मला चॉकलेट देण्यात आलंय. भाजपने डावलले तरी शरद पवारच्या राष्ट्रवादीने माझी दखल घेतली असे उद्गार प्रभाग क्रमांक 6चे उमेदवार मकरंद पाटोळे यांनी माध्यमांसमोर केले. यावेळी ते भावूक झाले.
नमस्कार मित्रांनो,
काय नेमकं आता आपल्याला अश्रू अनावर झाले होते, आमदार हरीश पिंपळेचा विषय काढला, कुठे दुखावले गेले नेमकं?
मी भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता आणि सोशल मीडियाचा सदस्य म्हणून कार्य केलं. एक दुःख होते की मूर्तिजापूरच्या आमदार साहेबांच्या विरोधात एक माजी गृहराज्यमंत्री आणि एका संघटनेचे पूर्ण पदाधिकारी, त्याच्यात माझ्यासमोर आज जो प्रतिस्पर्धी उमेदवार उभा आहे तो पण त्याच्यात होता. माझ्या म्हणण्याचा अर्थ आहे की जेव्हा आम्ही त्यांना ते विरोधात असताना गजानन महाराजांचा संजीवनी समाधी वर्ष 1910 ते जे सर्वांना सांगतात की गजानन बाबांचा संजीवनी समाधी वर्ष मला प्रसन्न आहे. आजचाही दिवस गुरुवार गजानन बाबांचाच आहे आणि माझ्या वाढदिवसानिमित्त आपण इथं आला. हरीश भाऊ पिंपळेंसाठी मी काय मेहनत केली, मला आदरणीय संजू भाऊ धोत्रे साहेबांनी आणि प्रकाश पाटील भारसाकळे साहेबांनी, आमदार साहेबांनी, खासदार साहेबांनी मला भारतीय जनता पार्टीत माझं सामाजिक कार्य पाहता मला त्यांनी प्रवेश दिला अकोटमध्ये. आणि त्यांचे जे PA होते गजानन भाऊ लोणकर, त्यांनी मला खूप सहकार्य केलं. परंतु अकोल्याचे जे विद्यमान खासदार आहेत अनुपदादा संजयजी धोत्रे, माझे मित्र आहेत, त्यांनी मला लोकसभेच्या वेळेस राजराजेश्वर मंदिरात मला शब्द दिला होता की तुम्ही माझ्या सोशल मीडियाचे आहे, तुम्ही मला सहकार्य करा आणि तुमच्या वेळेस मी तुम्हाला सहकार्य करेन. आदरणीय शरद पवार साहेबांचा जो पक्ष आहे त्यांनी आणि काँग्रेस पक्षाने मला उमेदवारी दिली. निश्चित या प्रभागातील जनता परिवर्तन घडवील अशी अपेक्षा ठेवतो. नमस्कार.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी खुशाल भगत, अकोला.
एक बात कह दूं, ये वीडियो हर किसी के लिए नहीं है. अगर आप सोचते हैं कि आप YouTube देखकर ट्रेडिंग सीख जाएंगे तो ऑनेस्टली ये वीडियो आपके लिए नहीं है. ट्रेडिंग सिर्फ एक बाय सेल का गेम नहीं है. यहां पर चाहिए डिसिप्लिन, रियल नॉलेज और पेशेंस. आपको नॉलेज रील्स से नहीं, ट्रेनिंग से मिलता है और हम उन्हीं के लिए है जो ट्रेडिंग सीखना चाहते हैं. प्राइस एक्शन इंडिकेटर और इमोशन कंट्रोल हम आपको सिखाना चाहते हैं. हमारी ट्रेनिंग शुरू होती है सिर्फ 5000 से. ऑफलाइन और ऑनलाइन दोनों ऑप्शंस में आप ट्रेडिंग सीख सकते हो. अगर 5000 इन्वेस्ट करने में प्रॉब्लम है तो फिर ट्रेडिंग में करियर करने का आइडिया छोड़ दीजिए. अगर आप सीरियस हो, ट्रेडिंग के स्किल को बिल्ड करना है, साइड इनकम बनाना है, आपका फ्यूचर सिक्योर करना है, तो स्क्रॉल मत करो. फॉर्म भरिए, ट्रेनिंग लीजिए और सही तरीके से ट्रेडिंग के अपने स्किल्स को बेटर कीजिए. और स्क्रॉल करने वालों का क्या है, वो तो शॉर्टकट ढूंढ ही लेंगे, मार्केट उनका भी ख्याल रख ही लेंगे.